ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती आरक्षण बचाव आमरण उपोषण. नमस्कार, समृद्ध महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना. ओबीसी आरक्षण बचावासाठी उपोषण करणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व माननीय नवनाथ वाघमारे यांना नांदेड जिल्ह्यातील प्राध्यापक शिष्टमंडळ व कार्यकर्त्यांनी भेट दिली. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण कोट्यातून आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी आंतरवाली सराटीपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरील वडीगोद्री येथे दिनांक 13 जून 2024पासून प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व माननीय नवनाथ वाघमारे यांनी आमरण उपोषण चालू केले आहे. उपोषणाच्या पाचव्या दिवशी दिनांक 17 जून 2024 रोजी सदर उपोषणास जाहीर पाठिंबा देण्यासाठी नांदेड येथून प्राध्यापक शिष्टमंडळ व कार्यकर्ते यांनी भेट दिली व उपोषणाच्या समर्थनार्थ आपली भूमिका प्राध्यापक डॉक्टर दत्ता कुंचलवार यांनी मांडली. तसेच स्वामुक्ता संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गौतम दुधडे सरांनी सदर उपोषणास 10,000 रुपयांची आर्थिक मदत केली. या शिष्टमंडळात प्राध्यापक डॉक्टर दत्ता कुंचलवार सर, प्राध्यापक डॉक्टर RD. Shinde sir, प्राध्यापक डॉक्टर बालाजी पत्तलवार सर, प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर डिगोळे सर, प्राध्यापक डॉक्टर अमोल काळे सर, प्राध्यापक राजू आहेरकर सर, प्राध्यापक डॉक्टर गणपत कार्यकंटे सर, प्राध्यापक डॉक्टर विशाल बेलोरे सर, प्राध्यापक डॉक्टर अभिमन्यू पाटील सर, प्राध्यापक ठोसरे सर, प्राध्यापक लक्ष्मण कोंडावर सर, प्राध्यापक डॉक्टर व्यंकटेश मदने सर आणि मौजे काराळ, तालुका बिलोली येथील संजय मुदलवार, बाबुराव शिरगिरे, सायबू खटके, प्रकाश वजिरे इत्यादी उपस्थित होते.